हाताला काम तसेच स्वयंरोजगार प्राप्त व्हावा, उद्योजक निर्माण व्हावे हे उद्दिष्ट मनात निर्माण करून प्रविण कौंडण्य मित्र परिवाराच्या वतीने फरशी स्टॉप सुभाष कॉलनी येथे तीन दिवसीय व्यावसायिक प्रदर्शनी आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा उद्योग केंद्र महाव्यवस्थापक पुरी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनीमध्ये सत्तेचाळीस स्टॉल लावण्यात आले असून Amravati चे विविध व्यावसायिक सहभागी झाले आहेत. फायबर स्टॅच्यू व fibre product, pearl home decor, Diya painting, acrylic rangoli, Konkan मेवा, उदबत्ती, धूप उत्पादने स्टॉल, विविध व्हेरायटीजच्या साड्या व dress material, instant food products तसेच Amravati तील मराठी रजिस्टर्ड गृह उद्योजकाचे फूड स्टॉल तसेच सौर ऊर्जा, नैसर्गिक कच्ची घाणी तेल, plastic dessert coolers, herbal products, विमा योजना असे इत्यादी स्टॉल लावण्यात आले. या प्रदर्शनीचे या प्रदर्शनीचे आयोजन नगरसेविका पद्मजा कौंडण्य यांच्या वतीने करण्यात आले. या आयोजन समितीमध्ये जयेश तपस्वी, मनीष कुलकर्णी, सागर पांडे, सचिन मुळे, केदार मोरोने, मंदार जोशी इत्यादी असून या प्रदर्शनीचा शुभारंभ जिल्हा उद्योग केंद्र महाव्यवस्थापक पुरी, महापौर चेतन गावंडे यांच्यासह मान्यवरांनी केला. या कार्यक्रमाला नगरसेवक तुषार भारतीय, नगरसेविका पद्मजा कौंडण्य, समाजसेवी प्रविण कौंडण्य, लघु उद्योग भारतीचे विभागीय अध्यक्ष अविनाश कांतुटे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन हेमा जोशी यांनी तर आभार प्रदर्शन अतुल भारद्वाज यांनी केले. यावेळी Amravati चे महापौर चेतन गावंडे यांनी विदर्भ न्यूजला प्रदर्शनीबाबत माहिती दिली.
अ, प्रविण कौंडण्य मित्रमंडळ आणि नगरसेविका पद्मजा कौंडण्य यांच्या पुढाकाराने आज इथे मराठी उद्योजकांच्या अ, चालना मिळावी म्हणून प्रदर्शनाचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो. कोरोनाच्या काळामध्ये अ, जे उद्योग थांबले होते, लहान लघु उद्योग ज्याला म्हणतो आपण, या प्रदर्शनीच्या माध्यमातून त्याला चालना मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही अ, प्रत्येक प्रभागामध्ये अ, महाराष्ट्र शासनाचं जे अ, उद्योगचं लघु उद्योग अ, विभाग आहे तो आणि महानगरपालिका असं संयुक्तपणे अ, प्रत्येक ठिकाणी अ, प्रदर्शन आणि त्या माध्यमातून काही प्रशिक्षण असं आयोजित करू. मी या अ, प्रदर्शनीमध्ये सहभागी झालेल्या सर्व उद्योजकांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक.
राहुल टेकाडे, Vidarbha news, Amravati.